तर गिरीश महाजन आता श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. गिरीश महाजन जम्मू काश्मीरला जाणार आहेत आणि महाराष्ट्रातील पर्यटकांना परत आणण्यासाठी गिरीश महाजन आता रवाना झालेले आहेत. पण पाहतोय मंत्री गिरीश महाजन हे आता श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. अजूनही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमधले, अनेक जिल्ह्यांमधले पर्यटक सध्या तिथेच अडकून आहेत, जम्मू काश्मीरमध्येच अडकून आहेत. प्रचंड भीतीचं आणि दहशतीचं वातावरण सध्या तिथल्या पर्यटकांमध्ये आहेत आणि त्यांना आता परत महाराष्ट्रात आणण्यासाठी गिरीश महाजन प्रयत्न करतात. गिरीश महाजन त्याचसाठी जम्मू काश्मीरला रवाना झाले आहेत. तर महाराष्ट्रातील अनेक पर्यटक सध्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये अडकून पडलेले आहेत. कालच्या दहशतवादी हल्ल्यानंतर काही जण मरण पावलेले आहेत, तर काही जणांना स्वतःचा जीव वाचवण्यात यश आलेलं आहे आणि त्यांना परत आणण्यासाठी मंत्री गिरीश महाजन आता जात आहेत.